झाली ती सुरू, साऊ झाली माऊली अन पहिला गुरु. ज्योतिबांनी शिकवलं अन केलं शहान, क्रांतीचे वान दिले हाती निशान. सत्यवान नाही ज्योतीची सावती, शिक्षणाची गंगा होत झाली महान. वस्ताद लहू जिते होते साथीला, भीती काय कुणाची नाही आम्हाला. शिक्षणाचे व्रत घेत लागे कामाला, एक एक शाळा सुरू झाली पुण्याला. दगडू पहा हसतो ही पाहुनी शाळा, जमीनदोस्त झाली शाळा आणि तो फळा. आठवण तू शनोशनी ठेव जो बाळा, माय माऊलीला येवो शिक्षण कळा. भिडेवाडा बोलला अन मांडला सारा, भिडेवाडा बोलला अन मांडला सारा. विजय वडवे राव तुमचा प्रयत्न सारा, गत वैभव मिळावे हे राष्ट्र अर्पला, गत वैभव मिळावे हा स्वप्न मनाला. राष्ट्रा अर्पण करू अभिमान सारा. शिवबानी बाबा अन ज्योती साऊची, प्रेरणा मिळेल जगा पहिल्या शाळेची. विशाल हो विचार अन गाढू मनुला, विशाल हो विचार अन गाढू मनुला. संविधानाचा मुलामा देऊ भिडेवाड्याला, देऊ भिडेवाड्याला. शाळा भिडेवाड्यात झाली ती सुरू, शाळा भिडेवाड्यात झाली ती सुरू. अन साऊ झाली माऊली अन पहिला गुरु. धन्यवाद.
सह्याद्री वाणीचे पत्रकार आदरणीय Vishal Bore यांनी.